Kolhapur जिल्ह्यातील 421 ग्रामपंचायतींच्या सदस्यांची मुदत नव्या वर्षात म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी 2026 मध्ये संपणार आहे. नगरपंचायत, नगर परिषद, त्यानंतर जिल्हा परिषद आणि त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. परिणामी ग्रामपंचायतींच्या निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. परिणामी मुदत संपल्यामुळं जिल्ह्यातील 421 ग्रामपंचायतींवर प्रशासक राज येईल असा अंदाज आहे.
सन 2021मध्ये Kolhapur जिल्ह्यातील 421 ग्रामपंचायतींच्या सदस्यांसाठी निवडणूक झाली होती. जानेवारी आणि फेब्रुवारी 2026मध्ये या ग्रामपंचायतींची मुदत पूर्ण होईल. या ग्रामपंचायतींच्या निवडणुकीची तयारी आत्तापासून सुरू होणं अपेक्षित होतं. पण गेल्या 4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यापैकी नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुका सध्या जाहीर झाल्या असून त्याचं मतदान 2 डिसेंबर रोजी होईल. दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीची आचारसंहिता याच आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर राज्यातील महापालिकांच्या निवडणुका जाहीर होतील. शिवाय लांबणीवर पडलेल्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश राज्य सहकार प्राधिकरणानं दिले आहेत. या सर्व निवडणुकांचा ताण प्रशासनावर येणार आहे. परिणामी ग्रामपंचायत निवडणुकीची तयारी करण्यासाठी प्रशासनाला पुरेसा वेळ मिळणार नाही. निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी किमान 2 महिन्याचा कालावधी लागतो. या सर्व बाबींचा विचार करता ग्रामपंचायत निवडणुका लांबणीवर टाकाव्या लागणार आहेत. साहजिकच जानेवारी आणि फेब्रुवारी 2026 पर्यंत कालावधी संपणाऱ्या सर्व ग्रामपंचायतींवर प्रशासक नियुक्त करावा लागेल. Kolhapur जिल्ह्यातील 421 ग्रामपंचायतींचा त्यामध्ये समावेश असेल.